का रे हरामखोरांनो, इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? 16 मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो. फक्त एकट्याला तुडवा, मी तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढायला या गावात येतो. आणि करायचीच असली आत्महत्या, एकाला मारा आणि मग करा. काय राज्याची परिस्थिती नाही, 31 तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं 70,000 कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. हा वाचो वाचो वाचो, लोकांना कळून दे जरा काय म्हटले होते ते. कारण 6 तारखेला येणार आहेत. मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणार आहेत की 6 तारखेला मुख्यमंत्री. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो. वाचतंय काय?
सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. आणि ते 6 तारखेला इकडे येणार आहेत. मग मगाशी सरांनी सांगितलं तसं त्यांच्या खांद्यावरच उपरणं पडलं तर उचलायला किती जण पळणार? हा, त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार?
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज.
साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार? पण एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मतं घेतलेली आहेत.
ओ राजू साहेब, हे बीजेपीचं सरकार आहे ना, चोट्ट सरकार आहे. हे काय कर्जमाफी करते? चोट्ट सरकार आहे. आता दाखवलं नाही, चोट्ट सरकार आहे बीजेपी.
होय, पण हे बटन दाबताना सुचलं पाहिजे. मला सांगून उपयोग काय?
बटन दाबताना डोकं ठिकाणावर नव्हतं काय, तर आले होते जरा जरा आले होते का नाही? हा, मला माहित आहे की काय काय भानगडी आहेत ती सगळ्या. 5 वर्षात एकदा काहीतरी येतंय आणि 5 वर्षे बोंबलत बसायला लागतंय. कधी कधी कुणाला एक वाटीभर रस्सा मिळतोय, एखादी मिळाली तर फोड मिळत्या, म्हणजे एक वाटी रस्सा आणि 5 वर्षे बोंबलत बसा, अशी अवस्था. आम्ही त्यांच्या खांद्यावरचं उपरणं पडलं तर उचलायला पळतो, पण त्याला जा विचारायला जात नाही. म्हणजे चुका आपल्या इथे लक्षात ठेवा.
अहो हिंमत नाही होतो साहेब आमची.
हिंमत का होत नाही? फक्त एकट्याला तुडवा. मी तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढायला या गावात येतो. मी काय सांगितलं, एकट्याला तुडवून फक्त हाना, तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढायची जबाबदारी माझी, हत्ती मी आणतो.
आमची हो साहेब, वाशिम अकोला बँक तुटे ना, आम्हाला बँक भेटे ना, मग काय करायचं आम्ही
या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे, एकट्यानं होत नसलं तर हातात हात घालून सगळ्यांनी एकत्रित यायचं, प्रश्न सुटतात.
गरीब लोक आहेत.
मी हे करून दाखवलेलं आहे. 300 रुपये टनानं विकला जाणारा ऊस 3500 पर्यंत नेऊन ठेवलेला आहे, म्हणून मी बोलतोय, हे करून दाखवलेलं आहे मी. पण ते सहजासहजी झालेलं नाही. 3 वेळा पाय मोडला, 4 वेळा डोसकं फुटलं, एकदा मेलो म्हणून टाकून दिला, पण मी मेलो नाही, कारण त्यांच्या उरावर बसायला अजून जगणार होतो म्हणून मेलो नाही, म्हणून ते मिळालं. दे हरी खाटल्यावरी होत नाही, सगळं आयतं काही मिळत नाही, या जगात काहीच आयतं मिळत नाही. काहीतरी कमावण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. ही हिंमत दाखवा, बघू काय होतं ते. मरताय कसले, आत्महत्या कसली करताय, आणि करायचीच असली आत्महत्या एकाला मारा आणि मग करा. अरे दररोज 8 माणसं मारायला लागलेली आहेत, सरासरी दररोज आत्महत्या 8 व्हायला लागलेल्या आहेत, आणि या अधिकृत सरकारनं मान्य केलेल्या. महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे, कारण देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होतात. साईनाथ सारख्या पत्रकारांना महाराष्ट्राचं वर्णन शेतकऱ्याची स्मशानभूमी असं केलेलं आहे. जे नैसर्गिकरित्या पिकलेलं सोयाबीन आहे त्याच्या पेंडीची मागणी जगभरामध्ये असताना या लोकांनी याचं मार्केटिंग करून या देशातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं 4 पैसे मिळवून देण्याच्या ऐवजी ह्यांना काळजी पडली कोंबड्यांची, कारण त्याशिवाय ह्यांना तांगड्या खायला मिळत नाही. मला सांगा की गरजू कोण आहे हो?
चिकन थोडस महाग झालं, चालण्यासारखं आहे का नाही? काय निवडणुकीतच जरा मग चिकनच्या ऐवजी कुत्र्याच्या तांगड्या द्यायला लागतील, याच्याशिवाय काय होणार आहे? पण एरवी गरज काय आहे? चिकन स्वस्त, ज्याच्याकडे चार पैसे आहेत, खर्च करायची ताकद आहे, तोच चिकन खातोय ना. पण ती चिकन स्वस्तामध्ये मिळावी म्हणून ज्याचं हातावर पोट आहे त्या सोयाबीन उत्पादकाला कशाला मारताय? अजित पवार काय म्हणाले? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखं नाही म्हटले का नाही? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखी नाही. अरे चोराहो, तुम्हाला शेतकऱ्याचं कर्ज माफ करताना राज्याची परिस्थिती आठवते. मला वाटतं की वर्षभरामध्ये 8वा वेतन आयोग मंजूर करणार आहे, त्यावेळी राज्याची चिंता वाटत नाही तुम्हाला? आमदार खासदारांनी आपला पगार वाढवून घेतला, त्यांनी काय मोर्चे काढले होते? 25% वाढला, वाढला का नाही? मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपल्याला ते घाबरत नाहीत. भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, 31 तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं 70,000 कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे 4 दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार, असं 4 दिवस मुदत देत आहे आपल्याला. 28 मार्चला कोल्हापूरला आलतं आणि म्हणतं 31 तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला. आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. 16 मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? 16 मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला, कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे हरामखोरांनो, इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? 16 मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना.
दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही ह्याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला राग येत नाही याचा मला राग येतोय. अरे जरा तरी काय आहे की नाही? 16 मिनिटं या गाड्याला सहन झालं नाही, एसी बंद पडलेला. मग या आता मला वाटतंय की आपल्या या विदर्भामध्ये 40च्या आसपास तापमान आलं असेल. कितीपर्यंत आहे?
42 42 जातो साहेब.
हा, 42 डिग्री पर्यंत तापमान गेलं. ही माझी माणसं उन्हातानामध्ये कसं काम करत असतील? ह्या माझ्या आयाबाईने 42 डिग्री तापमानामध्ये उन्हात कसं काम करत असतील? ह्याला फक्त 16 मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या जगातले आहेत का कुठल्या दुसऱ्या जगात आल्यात? म्हणजे मोहम्मद तुगलकासारखं हे राज्यकर्ते वागायला लागलेले आहेत आणि जनता म्हणजे त्यांना किडामुंगी वाटायला लागलेली आहे. याचा कुठेतरी बदला घेण्याची गरज आहे.